असतोय, पण त्याच्यापेक्षा तुमच्या समोर जर आलो तर तुम्हाला काय माहिती सांगतो ती पण लक्षात येईल. आत्ता मी कमेंट वाचत नाही, त्यामुळे कमेंट केली तरी मला काही समजणार नाही. तरी पण अवधूत सर व्हिडिओ करतायत, एखादी कमेंट चांगली वाटली, प्रश्न वाटला तर तुम्ही मला विचारू शकताय. पण माझी लिंक तुटेल, मी सांगतो माहिती बऱ्यापैकी, तुमचे काय प्रश्न असतील ते कॉमन आहेत. सगळ्यात काय आहे तर पहिल्यांदा प्रत्येकाला वजन कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे. वजन कमी करायचं तुम्हाला कोणी सांगितलंय, म्हणजे का करायचं आहे हे आधी तुम्ही स्वतःला विचारा. वजन कमी करताना आपण उपाशी बसायला लागलोय, नको ते प्रोडक्ट खायला लागलोय, खरंच आपल्याला ते प्रोडक्टची गरज आहे का? तुम्ही एक महिना, दोन महिने, तीन महिने, चार महिने, सहा महिने प्रोडक्ट खाता, ते प्रोडक्ट खाऊन झाल्यानंतर ते प्रोडक्ट खाऊन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही थांबवता प्रोडक्ट खायचे आणि जो काय तुम्ही सहा महिन्याचा खर्च घातलाय आणि सहा महिन्यानंतर थांबवल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस घरातलं भाजी, भात, चपाती, आमटी खाता त्यावेळेस तुमचं वजन आहे असं पुन्हा चालू होतं, वाढायला परत आहे असं चालू होतंय. मग हे बरोबर आहे का? आपल्याला काय सांगितलं जातंय की आपण जे जेवतो ते आपण जास्त कॅलरीज खातो असं सांगितलं जातं. तुम्ही कमी कॅलरीज खायला पाहिजे आणि कॅलरीज जास्त बर्न केलं पाहिजेत, मग तुमचं वजन शंभर टक्के कमी होते असं सांगितलं जातं प्रॉडक्ट विकणाऱ्यांच्याकडून, कोणतेही प्रोडक्ट म्हणतो मी. मग इथं आपला प्रॉब्लेम काय होतोय की आपल्यालाच कळत नाही की आपण किती कॅलरीज खातोय. सर्वसामान्य मराठी बांधवांना, सर्वसामान्य ते पूर्ण उच्च शिक्षित लोकांना सुद्धा ह्यांना समजल असं मी शक्यतो मराठी भाषेत, माझी जशी ग्रामीण भाषा आहे त्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. तिथं शास्त्रोक्त शब्द वापरत नाही किंवा विज्ञानातले शब्द वापरण्याचा प्रयत्न करत नाही. वजन कमी करण्यासाठी बरोबर आहे, आहार कॅलरीज कमी खाय खायच्यात, ह्याचा अर्थ आहार कमी खायचा नाही किंवा पोट उपाशी ठेवायचं आहे असं पण नाही, कमी जेवायचं आहे असं पण नाही. घरातलं म्हणतोय, आपल्या भाकरीमध्ये चांगला न्यूट्रिशन आहे. एका भाकरीमध्ये अंदाजे म्हणतोय मी शंभर कॅलरीज धरतोय आपण. मग शंभर कॅलरीज बरोबर दोन अंड्याची जर पोळी खाल्ल्या, एका अंड्यात अंदाजे ऐंशी कॅलरीज आहेत. दोन पूर्ण डिलासकट किंवा एक डील आणि एक व्हाईट असं जरी खाल्लं तर त्या दोन्हीचं मिळून शंभर कॅलरीज होतील. एक चमचा तेलाच्या पाच ते दहा ग्राम किंवा मी म्हणतोय त्याच्या वीस पंचवीस ग्राम हे जरा आपल्या कॅलरीज, बाकी काय चटणी मीठ वापरलं असलं त्याच्या पन्नास कॅलरीज पकडा म्हणतो मी अंड्याची पोळी करताना, म्हणजे दीडशे कॅलरीची पोळी झाली आपली. एक भाकरी आणि दीडशे कॅलरीची पोळी, अडीचशे कॅलरीज झाल्या. चार वेळा जरी असं खाल्लं, त्याच्याबरोबर सॅलड खायचं, चार वेळा जरी खाल्लं तर आपल्या कॅलरी हजार झाल्या.
मग weight lose व्हायला काय काय अडचण आपलं? पण मी ह्याच्यापेक्षा जास्त खावा म्हणून सांगत असतो. कारण काय आहे, ह्याच्यापेक्षा जास्त खाण्याचं कारण म्हणजे जे खातो ना आपण त्यातून संपूर्ण न्यूट्रिशन आलं पाहिजे, संपूर्ण न्यूट्रिशन आलं पाहिजे. म्हणून वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे पदार्थ पाहिजेत. फक्त एकच करतात, प्र-, जिथं आपण चार वेळा खाणार आहे त्या प्रत्येक वेळेला पंधरा ते वीस ग्रॅम प्रोटीन कसं जाईल हे बघायचं आहे. मग प्रोटीन म्हणजे काय, सप्लिमेंटरी नव्हे, घरच्या आहारातून पण प्रोटीन मिळतं. हे आपल्याला कोण सांगत नाही, कोण शिकवत नाही, आणि मग आपण काय तर प्रोडक्ट खातो आणि तिथंच फसतो. आपल्या जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, नॉनव्हेजमध्ये चिकन, मांस, अंडी ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे. मी काय म्हणलं, चिकन, मांस, अंडी ह्याच्यामध्ये आहे, रश्श्यामध्ये प्रोटीन नाही. त्याची तुम्ही जी काय मसालेदार ग्रेव्ही करता त्याच्यामध्ये प्रोटीन नाही. मग तुम्ही काय खाताय त्याच्यामधलं? मासा खाताय का ग्रेव्ही आणि आमटी रस्सा जास्त खाताय? चिकन खाताय का रस्सा, आमटी, ग्रेव्ही, मसालेदार चमचमीत स्पायसी खाताय? हा हा फरक ओळखा. आपण कुठं काय चुकतंय आपलं बघा. आता ह्याच्यामध्ये फायबर नसतं, नॉनव्हेजमध्ये फायबर नसतं, म्हणून त्याच्याबरोबर सॅलड पाहिजे. सॅलड म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांच्यात सगळं आयतं असतं, चांगलं असतंय. पालेभाज्या, काकडी आली, टोमॅटो आलं, बीट आलं, कच्चं खाता येईल ते सगळं. प्रोटीनला जेवढं महत्व आहे तेवढं फायबरला पण महत्व आहे, कारण पोटच साफ नाही झालं तर तुम्ही काय करणार आहे? त्यामुळे हा गैरसमज काढा. आपल्या घरच्या आहारातून शंभर टक्के चांगला रिझल्ट येतोय. तुम्ही वजन काट्यावर जाऊच नका ना. तुम्हाला वजन काट्यावर तुम्हाला जिना चढताना धाप लागली नाही पाहिजे, दम भरला नाही पाहिजे, पहिल्यापेक्षा हलकं हलकं वाटलं पाहिजे. तुम्ही काय करताय, माझी उंची आणि माझं वजन बरोबर आहे का? ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही किती निगेटिव्हिटीमध्ये जाताय माहिती आहे का? तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह विचार करण्याला वेळ आहे का बघा. प्रत्येक वेळी जर तुम्ही वजन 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 आणि पोट सुटले पोट सुटले हे बघत बसला, त्याच्यावर तुम्ही ऍक्शन काय घेताय? ऍक्शन घ्यायला पाहिजे कुणी? तुम्हीच. वेगवेगळ्या हालचाली, वेगवेगळ्या मुवमेंट, रोज एक प्रकारचा व्यायाम पण उपयोगाचा नाही. समजा रोज एक सारखे आपण उड्याच मारतोय, काही जण म्हटले मी दोन उड्या रोज एक हजार मारतोय, उपयोगाचा आहे का? नाही. कारण पायावरती लोड येणार आहे. तुमचं जेवढं वजन आहे तेवढं वजन घेऊन तुम्ही वर खाली वर खाली उड्या मारणार, जंप करणार, गुडघा, लिगामेंट, टेंडन, जॉईंट्स सगळ्यावरती लोड येणार. मग परत म्हणणार आपण कॅल्शियम कमी झालं, नाही, परत गुडघं दुखायला लागलं, परत व्यायाम बंद करणार. तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त करायला लागलाय.
आपण म्हणजे चार पाच वर्षाच्या मुलांना पहिली, आता जी काही के जी वन वगैरे ते सगळे निघलेत, ह्याचा ह्याच्या पद्धतीने आपण शाळेला बसवतो. डायरेक्ट पाच सहा वर्षाच्या मुलाला दहावीच्या वर्गात बसवतो का? नाही. तसंच व्यायामाला पण आहे. व्यायाम पण हळूहळू हळूहळू वाढवायचा आहे. आज थोडा करा, उद्या त्याला नाही दुखलं उद्या एक स्टेप वाढवा, दोन दिवसानंतर ते नाही दुखलं तर हळूहळू स्टेप वाढवायचे. तसंच आहारामध्ये पण जे खातोय ते चावून चावून खायचं आहे. दिवसभरात पाणी प्यायचं आहे, व्यवस्थित प्यायचं आहे. म्हणून एकदमच मी सांगितलं म्हणून तीन साडेतीन लिटर पिऊ नका. टप्प्याटप्प्याने आठ ते दहा ग्लास भरपूर आहेत दिवसात पाणी, पण तीन साडेतीन लिटर सांगावं तेव्हा तुम्ही कुठेतरी दोन अडीच लिटर येणार आहे. एक तासानंतर एखादा ग्लास पाणी प्या. एकदम जास्त पाणी एकदमच प्यायला जास्त तर तुम्हाला सारखा वॉशरूमचा त्रास होणार. पाणी व्यवस्थित प्या. प्रोटीन आणि फायबर तुम्हाला सांगितलंय. आता हे झालं मांसाहारी. शाकाहारी लोकांसाठी सर्व प्रकारचे कडधान्य, डाळी ह्याच्यातून आपल्याला प्रोटीनचा सोर्स आहे, त्याच्यातून तुम्ही घ्या. मग त्याच्यामध्ये अमिनो ऍसिड कमी असतात. पूर्ण डीपमध्ये सगळं सांगायचं म्हणलं तर अवघड होतं. मग मध्येच कोणतरी एखादा येतो, ज्या व्यक्तीनं कधी आपले व्हिडिओ बघितलेले नाहीत पहिल्यापासून, तो लगेच येतो. जसं की फक्त पोटाचा व्यायाम मारून पोट कधीच कमी होत नाही. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आणि एखाद्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये सांगितलेलं नसतंय, तेवढाच व्हिडिओ उचलतो कोणतरी बघतो, सर स्पॉट रिडक्शन नाही होत नाही, शक्यच नाही. मला माहित आहे, तुम्ही पहिले व्हिडिओ बघा. मी तुम्हाला एका मिनिटाचं, तीन मिनिटाचं, पाच मिनिटाचं व्हिडिओ करत असतोय. मग त्या पाच तीन मिनिटात पहिलं काय तर सांगितलं असेल तेच रिपीट रिपीट करण्याचा अर्थ नाही, म्हणून दुसरी माहिती सांगत असतोय. आणि नवीन कोणतरी येतात त्यांना माहीत नसतं, त्यांना मला काही नावं ठेवायचं नाही, त्यांचं माझं वैर नाही, बरोबर आहे. तुम्ही त्यातले फक्त पॉईंट बघत असता, एखाद्या पॉईंटवर तुम्ही बसता. पण माझ्या मते प्रत्येकानं लिसन, आपल्याला देवान दोन कान दिलेत, तुम्ही आज पुढच्यांचं ऐका, त्यांचे मागचे पुढचे व्हिडिओ बघा. एकामध्ये तुम्ही कमेंट करत बसला तर आम बाकीच्या लोकांना डिमोटिवेट करू नका. मराठी माणसांचं पाय एकामेकांना आपणच मराठी माणसांनी खेचत बसलो तर कसं होणार? आता मी सांगतोय, मी पोट कमी होण्यासाठी समजा एखादा व्यायाम मी दाखवला, व्यायाम केला आणि म्हटलं पोट कमी करण्यासाठी हा व्यायाम करूया. तो व्यायाम केल्यानंतर मी सांगितलेलं नसतंय शंभर स्टमकचे चार सेट मारा, सांगत नाही, कॅपॅसिटी प्रमाणे सांगत असतोय. तो व्यायाम केला, पोट नाही कमी झालं तर त्या व्यक्तीचं नुकसान काय होणार नाही. बाकीच्या किती शरीरात उलाढाली आहेत माहित आहेत का? त्या उलाढालीचं म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्या, श्वासोश्वास कितीतरी तुम्हाला त्याचा फायदाच मिळणार आहे, कारण तुम्ही हालचाल केली. त्यामुळं निगेटिव्हिटीमध्ये कोण जाऊ नका. अजून बऱ्याच एक प्रश्न येतो की व्यायाम करताना आमचं चुकलं तर काय? कुणी सांगितलं तुमचं व्यायाम करताना चुकतं म्हणून? कुणी सांगितलं? कोणी?
तुम्ही फक्त जेवढे युट्यूब गुरु बघशीला, जेवढे म्हणजे कोण सांगणार आहेत ते म्हणतोय मी, कोणाला नाव नाही ठेवत किंवा मी हुशार आहे मी शान आहे असं म्हणत नाही. ते तुम्हाला सांगतात हा हा पोश्चर असा पाहिजे तसं पाहिजे, त्याला रानात घेऊन या. काय म्हणतोय मी, त्याला रानात घेऊन या, आपल्या रानात घेऊन या त्याला. शेतकरी बांधवांना त्याला चार दिवस रानात घ्या आणि त्याला म्हणायचं बरोबर आहे दादा तुमचं, आता आपल्याला दहा पोती उचलायची आहेत कुठली, युरियाची, खत घालायचं आहे म्हणायचं, ते पोतं उचलून तिथं आपल्याला न्यायचं आहे. त्यावेळेस तो म्हणतो का थांबा दादा आपण वॉर्मअप करूया, म्हणतो का? नाही. बिन वॉर्मअप करता डायरेक्ट आपण पोतं उचलतो आणि इथं अडीच किलो डंबेल्स उचलायला लागलं की वॉर्मअप करा, हा पोश्चर असा करा. आणि पोतं उचलताना ते पण कोणतं ज्ञान सांगा ना. व्यायाम चुकतो जो मला सांगतो ना आपल्या इथं, ते पण सांगायला पाहिजे ना तो ना. एवढी तुला काळजी आहे, एवढं छान सांगतोस, एवढं तुझ्याकडे हे आहे, नॉलेज आहे, एक नंबर आहे. मी कुणालाही नाव ठेवत नाही. मी काय अजून म्हणतोय, सगळ्या ठिकाणी तिथं रिप्लेस व्हायला शिकलं पाहिजे. मग मी असू दे, मी काय करतो पहिल्यांदा, मी आमच्या माता भगिनी असू देत, आमचे बंधू बांधव असू देत, त्यांच्या ठिकाणी रिप्लेस होऊन विचार करत असतो. जे हार्डवर्क मजदुरी करतात, म्हणजे जे काय तुमच्या गॅसच्या टाकी असतील, सिमेंटचे पोते असतील, खताचे पोते असतील, मोठे मोठे आता आमची ट्रेडमिल असतील, तर ट्रेडमिल आम्ही उतरताना पण काय कोण वॉर्मअप करत नाही, गाडी खाली करताना कोण वॉर्मअप करत नाही. मग त्यावेळेस कुठे गेला सायन्स? मग तिथले कोणतरी तो काम वेगळं आणि व्यायाम वेगळा, काय तिथं डोकं लावता तुमचं? अडीच किलो उचलताना शिलकल आणि पन्नास किलो शंभर किलोचं पोतं उचलताना शिलकणार नाही का? तीच will power मी व्यायामातल्या लोकांसाठी सांगायला लागलोय. मी काय म्हणतोय बघा, तीच तीच इच्छाशक्ती मी लोकांच्या जागृत करायला लागलोय, पॉझिटिव्ह एनर्जी आणण्याचा प्रयत्न करतोय की लोकांनी पॉझिटिव्ह व्हावं आणि त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा, शिकावं. काय नाही, काही डोक्यात घेऊ नका, काय चुकतंय काय नाही. समजा आता मी सांगितलं ट्रायसेप असं मारायचं आहे म्हणून मी म्हणजे असं सांगेन का उलटा कोपर दुमडा माग आणि ट्रायसेप, असं शक्य आहे का? नाही. ट्रायसेप मारताना हात पाठीमाग जाणार, मग हा कोपर माझा कानाच्या पुढे येईल, काही जणांचा माग येईल, काही जणांचा इथं येईल, काही जणांचा हात असा होईल, असा येईल, असा येईल, असा येईल, काही जण असा मारतील, लगेच चुकला म्हणू नका. ह्याच्यामुळे लोक व्यायामालाच व्यायामाच्या नादालाच लागणं झालेत. त्यामुळे आपल्या सगळ्या मराठी बांधवांनो लक्षात ठेवा, कुठला व्यायाम चुकत नाही, फक्त हालचाली करा, कुठलाच व्यायाम चुकत नाही. चुकतोय म्हटलं की त्याला रानात घ्या बोलवून. मी जरी म्हणलो हे व्यायाम चुकतोय, मला पण घ्या रानात. अजून काय सांगू दे, ह्या भीतीमुळंच शेतकरी बांधव सुद्धा त्याला वाटतं काम म्हणजे व्यायाम किंवा आम्ही काम करतो व्यायामाची गरज नाही. पण आता हा बदलायला लागलाय. मला तर शेतकरी आमच्या माता भगिनींचे पण फोन येतात, आमचं पण काय बरेच शरीर दुखायचं पण तुमचं जरा हलका हलका आल्यापासून कमी झाले. आपल्याला ते सगळे जर इथं व्हिडिओ त्यांचं बोललेलं भाषण किंवा त्यांना काही जण टाईप पण करता येत नाही, आपल्याला जाहिरात करायची नाही की बघा कसं मी सांगतोय म्हणून रिझल्ट येतात, काही करायचं नाही कोणाचं. फक्त प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये एका व्यक्तीचा तरी रिझल्ट त्यांच्या पॉझिटिव्ह आला तर त्यांच्या कुटुंबात चांगली दुवा होणार आहे, चांगलंच जे काही एनर्जी आहे ते चांगलेच तिथं फ्रिक्वेन्सी जाणार आहेत. कारण एखादी व्यक्ती आजारी पडलं तर काय होतंय तुम्हाला माहित नाही. मी आमच्या घरातला अनुभवलंय, आमची आई आता नाही आहे, आजारी पडल्यानंतर काय होतं ते अनुभवलंय. त्यामुळे ती वेळ प्रत्येकाच्या घरात येऊ नये. बघा सगळी शेवटी आजारी पडणार, काय होणार, शरीर आहे, एक ना एक दिवस शरीर सोडायचंच आहे. पण निगेटिव्ह राहू नका. कोणी काय म्हटलं काय म्हटलं, हे खाल्लं असंच होतं, ते खाल्लं तसं होतं, काय नाही. आता पुढचा प्रश्न, प्रोडक्ट. बाहेरचं प्रोडक्ट खाल्लं तर तुम्हाला त्याच्यावर मग सांगितलंच. आता विषय राहतोय प्रोटीनचा. प्रोटीन आणि फायबर हे दोन गोष्टी फक्त डोक्यात ठेवायच्या आहेत आपल्याला. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ असणाऱ्या पालेभाज्या, फळभाज्या की जेणेकरून कोटा साफ झाला पाहिजे. प्रोटीन शरीरात जेवढं वजन आहे तेवढं ग्रॅम दररोज प्रोटीन लागतं लागतं लागतं. स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू देत, प्रत्येकाला लागतं. त्यामुळं ते प्रोटीन म्हणजे काय रोज सांगतोय, एका दिवसात नाही लक्षात येणार. प्रोटीन प्रोटीन हा शब्द डोक्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत. अजून बरेच शब्द आहेत, कार्बोहायड्रेट्स आहे, वॉटर आहे, मिनरल आहे, तुमचे फॅट्स आहेत, मग कार्बोहायड्रेट्स प्रकार आहेत, पुन्हा प्रोटीनमध्ये प्रकार आहेत. आपल्याला तिथं जायचं नाही, आपल्याला काही स्पर्धेला प्रत्यक्षात म्हणजे घरातल्या माणसांना, शेतकरी बांधवांना काही स्पर्धेला नाही का, त्यामुळे त्यांना एवढं डीप नॉलेज द्यायची गरज नाही. सर्वसामान्य माझ्या घरात काय पिकतंय, माझ्या घरात काय खातोय आणि ह्याच्यातून काय मिळतंय हे कळालं की तो बिनधास्त डोळं झाकून खातोय, त्याला कळतंय मला ढेकर आला, पोट भरलं, थांबायचं आहे. एवढं साधं सांगा ना. तुम्ही कॅलरीज मोजून खावा. हे सगळं जर आपण सांगितलं बसलो तर आपल्या लोकांचं आयुष्य आरोग्य सुधारणार कसं कसं सुधारणार मोजून खायला सांगायला लागल्यानंतर. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही डोक्यातनं काढा मी किती खायचंय, माझी भूक आहे तेवढी खायचं आहे, पण घरातलं प्रमाणात एक तर एक नाही पदार्थ खायचा. दिवसभरात वेगवेगळे पदार्थ आले पाहिजेत की जेणेकरून लहान लहान न्यूट्रिशन सुद्धा आपल्याला बॉडीला मिळाले पाहिजेत. कोणतीही एक वस्तू, कोणताही एक पदार्थ वजन कमी करू शकत नाही.
जर तुमचं तेवढ्यापुरतं वजन कमी होत असेल तर ते शरीरातलं वॉटर इंटेक कमी होतं, म्हणजे शरीरानं पाणी साठवून झालं ते कमी होतं आणि ते आपण लाईफ टाईम खाऊ शकत नसतो, ह्याची पण लक्ष काळजी घ्या. जरी तात्पुरतं वजन कमी झालं म्हणजे तो रिझल्ट म्हणता येत नाही, तो आपल्याला लाईफ टाईमसाठी जास्त कालावधीसाठी ते वजन, ती फॅट, तो बॉडी टोन, तो बॉडी शेप ठेवायचा आहे. ह्यासाठी आपल्याला लाईफस्टाईल बदलायची आहे. म्हणून तुमच्या समोर लाईव्ह येऊन बोलतोय, कारण बऱ्याच असं पण होऊ नये की कोणतं जर एडिट करतो का व्हिडिओ वगैरे, असं काही नाही. आता रात्रीचे दहा वाजलेत तरी पण मी शोरूम मधून तुम्हाला लाईव्ह करतोय. सांगण्याचं काय आहे की तुमच्यातली निगेटिव्हिटी जाऊ दे, प्रत्येक घरातलं कुटुंब healthy व्हावं. तुम्हाला काय प्रश्न पडतोय मी त्याच्यावरती मला कळतंय, त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. पण काय होतंय, नवीन लोकांना माहित नसतं की तो नवीन लोकांना घेतो हे असंच केलं असं नसतं. मलाच माहित नाही मी रोज किती व्हिडिओ टाकतो. मला आयडिया आली काय म्हणजे काय कल्पना आली की हे लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, मी व्हिडिओ बनवतोय. मला म्हणजे असं नाही की मला व्ह्यूज वाढवाव्यात किंवा काय तर करायचं आहे, एवढा वेळ नाही, एवढा वेळ नाही. दहा वाजले तरी शोरूम मधून आपण लाईव्ह करतोय. मला उद्या सकाळी चारला उठायचं असतंय, चारला उठून आपली पाचला gym चालू होते. मी आता पलूसमध्ये आहे, पलूसमध्ये आपलं Nikam sports India private limited showroom आहे. मला इथून कुंडलला जायचं आहे, मी राहायला कुंडलमध्ये आहे, इथून मला सहा सात किलोमीटर जायचं आहे. म्हणजे सांगण्याचं काय आहे की त्यामुळं मला एडिटिंग करत आणि हे करत बसाय किंवा झांगपांग व्हिडिओ बनवण्यात इंटरेस्ट नाही. फक्त प्रत्येक ग्रामीण भागातला खेड्यातलं घरापर्यंत पोचवून त्यांच्या डोक्यातनं वजन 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 वाढले वाढले, weight loss weight loss weight loss हा कन्सेप्ट काढायचा आहे. मला फक्तच करायचा की व्यायामाला कारण कारण सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची आहे. हा कन्सेप्ट म्हणजे काय, मी म्हणू शकत नाही पूर्वीच्या गत की लोकांनी हालचाल केली पाहिजे, गाड्या बंद करून सायकल वापरली पाहिजे, पुन्हा चालायलाच पाहिजे, शक्य नाही. कारण एवढी आता जनता आहे, त्याच्यातून त्यांना टाइम वेळ मिळाला पाहिजे. आणि आपण व्यायाम करताना ऑफिसमध्ये लोकांना सुद्धा व्यायाम येतील, ऑफिसमध्ये खुर्ची बसून सुद्धा व्यायाम करता येतील. समजा एखादी व्यक्ती सारखी आळशी आहे, झोपून आहे किंवा काही कारणास्तव झोपून असतील, त्यांचा पण विचार करून त्यांच्या पण हालचाल करता येतील, असे पण व्हिडिओ बनवतोय. त्यामुळे पहिल्यांदा जो कोणी येतात त्यांना पण जरा सांगत जावं, यापूर्वीचे व्हिडिओ पाठवून बघा म्हणून. तुम्ही का सांगा ह्याचं कारण सांगतो, कारण मलाच कमेंट बघायला वेळ नसतोय. कुणी एखाद्या कमेंट टाकली त्यांना एखादी मॅसेज तुमच्यातल्या कुणी जर टाकत राहा की यापूर्वीचे व्हिडिओ बघा म्हणून, त्यांना उलट सुलट बोलत बसू नका. आपल्याला काही कमेंटवरती काही हे करत बसायचं नाही. तो ते पण आपलेच माता भगिनी आहेत, त्याच आपले ते पण आपलेच माता बांधव म्हणजे बंधू बांधव आहेत. कुणालाही आपल्याला चिडवायचं नाही.
फक्त एकच आहे, वजन कमी करा, पोट कमी करा, खर्च लागत नाही, पण तुम्ही खर्चाकडे वळायला लागलाय. मी तुम्हाला म्हटलं का gym लावा? अजिबात नाही. तुम्हाला म्हटलं का घरात साहित्यच घ्या? अजिबात नाही. तुम्हाला म्हटलं का प्रोटीनच घ्या? अजिबात नाही. हा, मी व्हे प्रोटीनची सांगितलेली असते माहिती. शरीराला कमतरता भासत असेल तर सपोर्टसाठी व्हे प्रोटीन, अन्यथा त्याचीही गरज नाही. व्हे प्रोटीन तेही आमच्याकडून घ्या असं कधीच सांगितलं नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला व्हे प्रोटीन मिळेल त्या ठिकाणचं फक्त जीएसटी बिल असणाऱ्या शोरूममधून, दुकानामधून घ्या, एवढं सांगत असतोय. आता त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा अशी सोय केली आहे, ह्याच्या जाहिरात समजू नका <clears throat> की कंपनीच्या तुमचं पेमेंट जमा झालं, आत्ता आपल्याला काय तसलं करायचं नाही की तुम्हाला डायरेक्ट कंपनी थ्रू तुमच्या ॲड्रेसवर कसं येईल हे सुद्धा, पण गरज नाही ना, तुमचं आहारातून पूर्ण करूया. आहारातून प्रोटीन पूर्ण होत असेल तर काय गरज आहे तुम्हाला ते पण घ्यायची. हे प्रोटीन कुणासाठी लागतं? आता आपल्यात पण विक्रीला आहे, पण ते कुणासाठी? जे पुढच्या लेवलचा workout करतायत, जे स्पोर्ट्समध्ये आहेत त्यांच्यासाठी आहे. आता अजून दुसरं एक सिक्स पॅक हा गुगलला, चॅट जीपीटीला आणि युट्यूबला सर्च करा, तो शॉर्टकट आहे, जे स्टेज शोसाठी आहे. आपल्याला त्यांना नाव ठेवायचं नाही. मला म्हणजे काय आहे माहिती आहे का, कुणाला काय सांगू तर लगेच हे होतं, म्हणून म्हटलं युट्यूबला बघा, गुगलला बघा, चॅट जीपीटीला. जो माणूस रॅम दिसतो सगळं असं तसं होतं, एक दोन महिन्यात सिक्स पॅक येतात. आईच्या गर्भामध्ये बाळाची वाढ व्हायला, संपूर्ण शरीर तयार व्हायला नऊ महिने लागतात, आणि इथलं धडधाकड बाळ झालंय त्याला तीन महिन्यात सिक्स पॅक येतात. हे मी काय सांगत नाही, म्हणजे त्या काय होतं त्याच्यामुळे तुमची निगेटिव्ह वाढते. तुम्ही सिक्स पॅकच्या नादात लागताय, जरा पोट सुटले, माझं सगळं ठीक आहे पण मला फक्त पोट कमी करायचं आहे, एका ठिकाणची कुठलीही फॅट कमी होत नाही. मग त्याच्यासाठी थोडंसं वेट ट्रेनिंग करायचं आहे. प्रत्येकाला प्रत्येक मसल असतात, फक्त ते दिसण्यासाठी आपण काय आहार देतोय आणि कशा पद्धतीने व्यायाम करतोय हे महत्वाचं आहे. बऱ्याच वेळा काय होतंय, तुम्ही एक तर काय तर खाताय, वजन कमी करताय, एक किलोपासून तीस तीस चाळीस चाळीस किलो वजन कमी करून देणारे मार्केटला रिझल्ट आहेत, पण खरंच ते वेट लॉस झालंय का मसल लॉस झालाय हे पण बघा. तीस नंतर ऑटोमॅटिक मसल लॉस होत असतोय आणि तुम्ही वजन कमी करताना आणि मसल लॉस करताय. आपल्या जर मसल लॉस झाले तर आपला जेवढं काही शरीरावर वजन असेल, शरीराचं वजन असेल ते सगळं कुठे जाणार आहे? तुमच्या हाडांवर जाणार आहे. चौथीपासून पुढच्या सगळ्या पुस्तकात दिले हो, हाडं ठिसूळ बनण्याची कारणं. आपण प्रोटीनचा आहार देत नाही, त्यामुळे तुमची हाडं ठिसूळ होतात. मग प्रोटीन म्हणून मी सांगतोय तुम्हाला घरातल्या आहाराबद्दल रोज कितीतरी व्हिडिओ टाकतो या की प्रोटीन प्रोटीन, पण घरच्या आहाराबद्दलच्या प्रोटीनबद्दल सांगत असतोय माहिती.
फक्त पॉझिटिव्ह राहावा, एनर्जेटिक राहावा. व्यायामाला मात्र कारण सांगू नका. लहान लहान सवय बदल्या. मी काय म्हणतो, लहान लहान सवय बदल्या. आता हा पहिल्यांदाच व्हिडिओ केला की जरा असावं म्हणून स्थिर बसावं, त्याची माहिती सांगावी म्हणून, नाहीतर ते पण वर्क बऱ्यापैकी workout करत करत तुम्हाला मी माहिती सांगत असतोय. आता काय कमेंट आले असतील काय माहित नाही मला, झालं शक्य तर देईन उत्तर, नाहीतर त्याच्यावर डायरेक्ट व्हिडिओ बनवला म्हणजे काय होतं, तुमच्या एका कमेंटमुळं सगळ्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ बनवता येतो आणि सगळ्यांच्या उपयोगाला येतो. म्हणून तुमची निगेटिव्ह कमेंट आली तरी मी आभार मानतो, पॉझिटिव्ह आले तरी आभार मानतो, पण काही कारणास्तव वेळ मिळत नसतो कमेंट वाचायला. त्यामुळे तुमच्या कमेंटला लाईक करेन किंवा उत्तर देईन ह्याच्या अपेक्षेपेक्षा शंभर टक्के तुम्हाला जे काय लागतं त्याच्यावरती मी पर्याय शंभर टक्के व्हिडिओ मार्फतच देईन. कुणाचं ऐकत बसू नका, कुटुंबाचं ऐका. कुटुंबाला तुम्ही दुसऱ्याच्या म्हणजे औषधावर जगवणार आहे का? मग स्वतःचं वजन कमी करा. फक्त काय करायचं, वेळ द्यायचा आहे. कुठला वेळ द्यायचा आहे? बसलाय तो फक्त उठून एक दोन मिनिटाचा वेळ द्यायचा आहे. ती मी तुम्हाला म्हटलेलंच नाही की या gym ला जावा, gym ला हे क्लास लावा, तो क्लास लावा, असं करा तसं करा म्हटलेलो नाही. कोणतीही वस्तू खरेदी करा म्हटलेलो नाही. मी एवढं साधं सोपं घरात तयार होतंय ते खाऊया, जे खाल्लंय ते जिरवूया. प्रत्येक गोष्ट फक्त प्रमाणात खायची आपल्याला. कुठल्याही अन्नपदार्थ आवडला म्हणून पोट गच्च भरत बसू नका, जिभेवरती कंट्रोल करा. तिला काय नाही असं म्हणू नका, पण प्रमाणात द्या. शंभर टक्के रिझल्ट येतील. बराच वेळ होईल, त्यामुळे आता आपण थांबवूया, कारण शेवटी काय आपल्याला कुठं काय हे करत बसायचं नाही. फक्त काळजी घेऊ नका, तर ॲक्शन घ्या. सांगतो त्याच्यावर. तुम्हाला मी कधीच म्हटलेलं नाही तुम्ही असंच करा तसंच करा हे करा करा. तुम्हाला कधीच म्हटले ह्या टेबलवर बसताना उड्या मारा शंभर, काय गरज आहे? सांगणं लय सोपं असतं. तुम्हाला पाच गोष्टी सांगतो, ह्या करू नका म्हणजे तुमचं पोट कमी होईल. अरे काय कमी होईल बाबा, काय करायचं ते सांगा. आपलं असलं काय करायचं कुणा म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ लय दिसतील, हे करा म्हणजे ते होणार नाही, ते करा म्हणजे हे होणार नाही, तुमचं वजन कमी करण्यासाठी हे करा ते करा. हे असंच आहे, साधं गणित आहे. घरातलं मला खायचं आहे, त्यातलं प्रोटीन मिळवायचं आहे, आणि जे खातो त्याला रोजच्या हालचाली ठेवायच्या. झालं काय? तुम्हाला जर चांगली सवय लागली व्यायामाची तर संपूर्ण कुटुंब तुमचं अनुकरण करेल. आणि सगळ्या खेड्यातल्या शहरातल्या कुठल्याही माझ्या माता भगिनींना घरातून बाहेर पडायची गरज नाही, अशा पद्धतीने आपले व्यायाम आहेत. त्यामुळं कुणीही काळजी करू नये. तुम्ही घरच्या घरी व्यायाम करू शकता, अशा व्यायामाच्या स्टेप आहेत. व्यायामामध्ये भरपूर व्हेरिएशन असतं, दररोज वेगवेगळे व्यायाम असतात, तुम्ही बोर होणार नाही असे व्यायाम असतात. तुमचं कोणतंही क्षेत्र असू द्या, कोणतंही क्षेत्र असू द्या, तुम्ही म्हणजे आमच्या शेतकरी बांधवांपासून पाक किती मोठे अधिकारी असाल त्यांच्यासाठी पण साध्या सगळ्या सिंपल सिंपल स्टेप आहेत. कारण आपण मानव आहोत, मनुष्य आहोत, त्या पद्धतीनेच मी प्रत्येकाच्या ह्यानं कशा स्टेप करता येतील. आता काही जणांना त्रास असतो, मी तरी त्या एखाद्या कमेंटला आवर्जून सांगतो, काही जणांना कमरेचा प्रॉब्लेम आहे, त्यांचं चुकू नये त्या लोकांना मी सांगतो मला फोन करा, मी त्यांना नंबर पण टाकत असतो. पण बाकीचे जे ठणठणीत आहेत त्यांचं चुकतंय असं डोक्यात धरू नका, तिथं सांगत असतो काय करायचं काय नाही, कारण थोडीच तुमचं वजन घेऊन हे करायला. अहो आपलं लहान बाळ असतं ना घरात, ज्यावेळेस लहान बाळ किमान चार पाच किलोच्या पुढे बाळ असतं, त्याला आपण किती भारी खेळवतो, हे करतो, त्या संग खेळताना तर तो आनंद बघा. त्यावेळेस त्या बाळा बाळासंग आपण खेळताना कधी काय कुठं प्रॉब्लेम वाटला का हो तुम्हाला? त्याला कसं पण त्या संग खेळतो, हसत बागडत त्या संग नाचतो. आई तर त्याच्याबरोबर किती भारी त्या संग खेळत असते, त्याला काकत घेत असते. मग त्यावेळेस वॉर्मअप करतो का नाही? मग कशाला व्यायाम, काय चुकत नाही. तुम्हाला म्हणलंय का दहा किलोचं डंबेल्स घ्या, दहा किलोचा बार घ्या, हे करा ते करा, मग काय चुकायचा संबंध नाही. वेट ट्रेनिंग करताना तुमच्या बॉडीचंच वेट ट्रेनिंग आपण करतोय, बॉडी वेट ट्रेनिंग. बोलायला भरपूर काय आहे पण खूप वेळ होईल, तर थांबतोय. आणि आभार मानतो तुमचं पण की तुम्हाला बऱ्याच लोकांना व्हिडिओ आवडायला लागले. व्हिडिओ आवडण्यापेक्षा तुम्ही ॲक्शन घेतली त्याबद्दल आभार आहे. आवडायसाठी आपण काही केलेलंच नाही, बदल घडवायसाठी आपण करतोय. तुम्हीही तुमचं स्वतःचा आभार माना की तुम्ही व्यायामाला सुरुवात केली. मी काही जादू करत नाही किंवा मी काय कोण हे आहे काय नाही, मला आभार मानण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा आभार माना की तुमचं लक्ष तुमच्या शरीरावरती यायला लागलंय. आणि पुन्हा एकदा स्वतःची पाठ स्वतःच धोपटा आणि खरोखर आहे असं सातत्य ठेवूया, लाईफस्टाईल बदलूया आणि healthy राहूया. फक्त व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत. धन्यवाद, आभारी आहे.